दिल्ली सरकारने बेघर प्राणी आणि विशेषतः कुत्त्यांसंदर्भात एक महत्त्वाची आणि जबाबदार गाईडलाईन्स जारी केली आहेत. या नव्या नियमांनुसार आता कुत्त्यांचं रजिस्ट्रेशन अनिवार्य करण्यात आले असून त्यांचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. बेघर कुत्त्यांना किंवा इतर प्राण्यांना फीडिंग पॉइंट वगळता इतरत्र जेवण दिल्यास संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईल. यामागचा उद्देश फक्त नियम लादणे नाही, तर प्राणीप्रेम आणि सार्वजनिक सुरक्षेचा समतोल राखणे हा आहे. गाईडलाईन्सनुसार प्राणीप्रेमींना फक्त अशा ठिकाणीच प्राण्यांना जेवण देण्याची परवानगी आहे, जिथे मुलं, वृद्ध किंवा इतर नागरिक वारंवार ये जा करत नाहीत. कारण काही वेळा असावधानतेने किंवा गर्दीच्या ठिकाणी प्राण्यांना खायला दिल्यास अपघात, त्रास किंवा भीतीचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे सार्वजनिक सुरक्षेचा विचार करून प्रशासनाने हे नियम लागू केले आहेत. यामुळे प्राण्यांवर प्रेम करणाऱ्यांवर कोणताही अन्याय न करता त्यांचे आणि इतर नागरिकांचे हित जपले जाईल. या गाईडलाईन्समध्ये एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट करण्यात आला आहे. जर कोणीतरी प्राणीप्रेमींना त्रास दिला, त्यांना धमकावले किंवा त्यांना प्राण्यांना जेवण देण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला, तर हे गंभीर अपराध मानले जाईल. प्राणीप्रेमींना संरक्षण देणे आणि त्यांचा आदर राखणे ही समाजाची सामूहिक जबाबदारी आहे. त्याचबरोबर प्राण्यांना अन्न देण्याची पद्धत देखील जबाबदारीने आणि सुरक्षिततेने असावी, यावर भर देण्यात आला आहे. कुत्त्यांचे रजिस्ट्रेशन करणे हा देखील या नियमांचा महत्त्वाचा भाग आहे. यामुळे प्रत्येक प्राण्याची नोंद प्रशासनाकडे राहते आणि त्यावर योग्य देखरेख ठेवता येते. कोणत्याही आपत्तीच्या वेळी किंवा आरोग्याच्या समस्यांमध्ये त्यांना मदत करणे सोपे होते. तसेच या नोंदणीमुळे बेवारस प्राण्यांचे नियोजनबद्ध पुनर्वसन आणि उपचार यांना चालना मिळते. हे नियम प्राणीप्रेमी आणि प्रशासन यांच्यात परस्पर समजूत आणि सहकार्य वाढवणारे ठरतील. समाजातील प्रत्येक व्यक्तीने हे नियम समजून घेणे आवश्यक आहे. प्राण्यांवर प्रेम करणे आणि त्यांची सेवा करणे हे नक्कीच उदात्त कार्य आहे, पण त्यासाठी योग्य जागा आणि जबाबदारी आवश्यक आहे. नियमांचे पालन करताना इतर लोकांचे आणि स्वतः प्राण्यांचेही हित सांभाळणे हे आपले कर्तव्य आहे. आपणही आपल्या परिसरात या नियमांचे पालन करून प्राण्यांसाठी सुरक्षित आणि प्रेमळ वातावरण तयार करूया. प्राणीप्रेम आणि सार्वजनिक सुरक्षिततेचा सुंदर समतोल राखण्यास हातभार लावूया. या मोहिमेचा भाग बना आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणा.